महाराष्ट्रामध्ये अत्याचार विरोधात ज्याप्रमाणे महिला आयोग आहे, त्याचप्रमाणे पुरुष पीडित असणाऱ्या पुरुष वर्गासाठी पुरुष आयोग याची स्थापना करावी. आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण असल्यामुळे आणि महिलांच्या बाजूने कायदा असल्यामुळे काही विकृत मानसिकतेच्या महिला त्याचा गैरफायदा घेत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने पुरुष आयोगाची स्थापना करावी अशी मागणी महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या प्रतिभाताई शेलार यांनी केली आहे.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आमच्या महालक्ष्मी आधार फाउंडेशन अंतर्गत भरपूर काही तक्रारी आमच्याकडे येत असतात आणि त्यामध्ये महिलांच्याही तक्रारी असतात आणि पुरुषांच्याही तक्रारी असतात. महिलांच्या पण तक्रारी अशा प्रकारे असतात की नवरा मारत आहे, कोणत्या मुलाने फसवलं की मूल पुरुषाने फसवलं, लग्नाचं आमिष दाखवून वारंवार बलात्कार केले की असे भरपूर काही तक्रारी असतात. तशाच प्रकारे पुरुषांचे पण तक्रारी असतात की ती महिला आम्हाला ब्लॅकमेल करते आहे, की खोटे बलात्काराचे विनय दाखल करायचे म्हणून धमकी देते किंवा विनयभंग किंवा बलात्कार असे भरपूरच. आणि तसे नवरा बायको असतात, त्यामध्ये पण भांडणं होत असतात. त्यामध्ये महिला पुरुष जो नवरा असतो त्याला मानसिक शारीरिक घरामध्ये त्रास देत असते, शिव्या गाळ्या देत असते. तर पुरुष पण पीडित असतो. काय करावं, कारण कायदा हा महिलांकडून आहे, त्यामुळे पुरुष ज्या पद्धतीने पीडित असल्यामुळे कोणाला आपलं दुःख पण सांगू नाही शकत. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी येत असतात की महिलांना समजवा करून. तर समजवण्याचा तर भाग येतोच, त्याचप्रमाणे महिला आयोग आहे महिलांसाठी, तसंच पुरुषां पुरुष वर्गासाठी पण महाराष्ट्र शासनाने पुरुष वर पुरुष आयोग ही चालू करावं आणि त्याप्रमाणे त्यांना हक्क व न्याय मिळवून द्यावं. महाराष्ट्र शासनाकडे माझी एकच विनंती आहे की पुरुष वर्ग आणि महिला वर्ग हे दोन समान कायदाहीच करावा आणि त्याचप्रकारे पुरुष महिला आयोग पुरुष आयोग हे स्थापन करावं आणि पुरुष जे पीडित आहेत त्यांना न्याय व हक्क मिळवून द्यावा. धन्यवाद.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.